श्री सोनार सिद्ध नवरात्र उत्सव निमसोड आयोजित पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामधील आठ नंबरचा मानकरी, बैलाला दुखापत झाली, बैल खाली गेला, परंतु बैलाला दुखापत झाल्या त्यामुळे गाडी पळवली नाही. ते आजच्या या मैदानातील उत्तेजनात बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मामा बाच्या अतुलित पोकल्याला माळशिरस अनिल सेठ माने घरणिके या गाडीचा उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळणार होती, परंतु दुखापत झाल्यामुळे या ठिकाणी फायनलला पळवली नाही. सुंदर गाडी पळाली होती. बाळासाहेब माने घरणिकी यांचा राजा आणि जय हनुमान प्रसन्न नमो आदेश पहलवान ग्रुप उमरे, शनी शिंगणापूर पहलवान साईनाथ रघुनाथ भवर, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या चित्र्या आणि राजा आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामध्ये एकूण फायनलसाठी आठ गाड्या होत्या, त्यातली एक गाडी बैलाची दुखापत झाली त्यामुळे पळाली नाही. त्यानंतर सात गाड्या पळाल्या, त्यामध्ये दोन गाड्यांनी या ठिकाणी तासं सोडली. त्या दोन गाड्याला या ठिकाणी बक्षीस विभागून दिले जाईल. त्यांचा या ठिकाणी उत्तेजनात या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांचा सन्मान होईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी स्वराज भैया संपत दुधाळ रायगाव याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
स्वराज भैया संपत दुधाळ रायगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. राकेश सेठ सुतार कासर अंबोली, पप्पू जगदाळे कुमटे यांचा वजीर पळाला आणि त्या जोडीला आप्पा सेठ वावळ खेड शिवापूर, प्रवीण कनसे फौजी अंगापूर आणि श्रीमंत निकम जामकरांचा तेजा पळाला. तेजा आणि वजीर आजच्या निमसोडकरांच्या भव्य देवा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि दुसरी गाडी उत्तेजनात बक्षाचे मानकरी ठरली. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न बाळू पोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी आणि स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे माळशिरस याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळू गोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णीकरांचा बाजी पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय नगरसेवक अशोक सेठ वाघमोडे माळशिरस, देवाडावर माळशिरसकरांचा लकी डॉन पळाला. लकी डॉन आणि बाजी आजच्या निमसोडकरांच्या भव्य देवा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन सावे बाबा सेठखांडे दैवर यांचा घरचा साज काशी आणि दिवाण्या या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी बाबा खांडे दैवड यांचा घरचा असा आज पळाला. काशी आणि नाथ काशी आणि नाथ आजच्या भव्य दिव्य निमसोडकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे आनंद पॉवर प्लस करार आराधना बार खरसुंडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद पॉवर प्लस करार आणि आराधनाबार खरसुंडीकरांचा घरचा असा आज पळाला. दुर्गा आणि बाब्या दुर्गा आणि बाब्या आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर लावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा छोटा शंभू पळाला आणि त्या जोडीला तनिष्का सागरराजे गाडगे मुरुम मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली पळाला. कबाली आणि शंभू आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री गणेश कृपा ओवाळे देवी प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराज ग्रुप ताडाले भिवंडी कातेराजा अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश कृपा बाबा देव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताडाले भिवंडी आणि पलाल कार्तिकराजा अक्षय सेठ घोरपडे कोरेगावकरांचा भवानी पळाला आणि त्या जोडीला आकाश सेठ राऊत बदलापूर अक्षय पोळ आगाव शिवनगर यांचा शंभू पळाला. शंभू आणि भवानी आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सोनार सिद्ध नवरात्र उत्सव निमसोड आयोजित पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातला पहिला क्रमांकाचा मान पटकवला. जवा जवा हा जोड एका जोट्यात आलाय तवा तवा एक नंबरचाच मान पटकवलाय आणि याही मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर झालेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
मध्यंतरीचा काळ थोडा कालावधी या ठिकाणी मालकासाठी थोडा बैलाच्या पायाला दुखापत झाली, इजा झाली, त्यामुळे थोडा थांबला, परंतु पुन्हा एकदा किस्ता घातलं. सुंदर अशा आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी एक नंबरला गाडी पात्र झाली. आजेचे जगताप कारुंडे आटीलावर ताम गडाने अमर जाधव अमर सेठ जगताप आणि अमर जाधव सोनगाव यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या पळाला आणि त्या जोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव संतोष सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरात वरचेवळे यांचा या ठिकाणी द्वादशम केसरी बक्याडवान पळाला. बक्याडवान आणि व्हाईट गोल्ड चिक्या आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.